नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलवरती. दोन तीन दिवस काय व्हिडिओ आले नव्हते, जरा तब्येत पण बरी नव्हती, दाढ वगैरे दुखत होती. तर काल जाऊन ती दाढ काढली पहिली आणि म्हटलं आणि आज होती कांद्याची लागण, तर म्हटलं व्हिडिओ काढल्याशिवाय काय मार्ग नाही, तर मला दाखवले पाहिजे कांद्याची लागण आमची कशी झाली कशी नाही ते, त्याच्यामुळं म्हटलं काढा व्हिडिओ. तर इथं चालली आमची कांद्याची लागण, इकडं पाण्यात चालली आपण रोप लावायचं. इकडं आम्ही बायका घेऊन लावून घेतली. हे किती बायका थोडंसं गवत काढते, त्यांना घरी न्यायला गवत पाहिजे तर ते गवत काढायचं चाललंय त्यांचं. पण ही लागण बघा अशी केली आम्ही, दिसते का अशी लागण झाली, ती भिजवलेलं चांगलं दिसन, ते लगेच भिजवायला पण लागतं ना वाल्यात. दाखवते भिजवलेले भारी दिसते, म्हणजे लावल्यासारखं दिसते. हे बघा असं उभं अंतर आम्ही एक इताचं ठेवलं आहे आणि असं ठेवलं तर असं आडवं आहे ना ते चार बोटाला लावली लागण. म्हणजे कसं आपलं मरझड असते ना, कधी मेलं थोडंसं राहिलं काय झालं तरी आपलं व्यवस्थित यावं ह्या पद्धतीने लावलं आहे. जास्त पातळ पण नाही जास्त दाट पण नाही. अशी झाली आमची कांद्याची लागण. थांबण्याला एक फोटो काढून घेतला, मला भारी झाली बरं का. तरी दहा पा दहा सारे झाले लावून, पाच बाया होतो आम्ही, दहा सारं घेतलं लावून. काय होईल आता हे जेवढं होईल तेवढं काढतोयच. आणि लगेच भिजवायला पण लागतं बरं का ते, म्हणजे ते सुकत नाही पडत नाही लगेच भिजवलं की. त्याच्यामुळं असं लावून झालं की लगेच मागं पाणी चालू आहे. तर किती भारी वाटते बघा गावाकडचं वातावरण, किती छान आहे. आपा रोप किती दिवसाचं होतं? दोन महिन्याचा रोप आहे, म्हणजे थोडंसं लवकर आलं असतं पण ते पावसाच्या ह्याच्यात ते लई खराब झालं आणि त्याला वाढ बी फुटली त्याच्यामुळं. हो हां, रोगाने ते पाऊस पडला ना त्याच्यामुळं रोपाचं थोडंसं नुकसान झालं. म्हणजे आता ह्याच्यात किती लागण झाली असती त्याच्या निम्मीच होणार आहे. एकरभर लागण झाली असती आहे ना, एकरभर झाली असती लागण, निम्मी पण होती का नाही, वीस गुंठ बी होती का नाही काय माहिती. आता ही दहा गुंठ्याचं आता अशी निम्मं झाले, अजून निम्मं राहिले, पण रोप बी नाही लय शिल्लक राहिलं, थोडंच रोप बी राहिले. बघू आता जेवढं होईल तेवढं लावायला लागल. आणि खालचा कांदा पण तुम्हाला दाखवायचा आहे, त्याची ड्रिप वगैरे, ड्रिप नाही रेन पाईप केली या. आणि ती किती फुटावं काय तुम्ही विचारलं होतं, पण मला काय तिकडं जाणं झालं नाही या दिवसात त्याच्यामुळं. आणि ती म्हटलं थोडंसं कसं रोप थोडंसं वर आलं का नाही आणि त्याच्यावर पाणी सोडलं का नाही ते लय भारी दिसन, म्हणलं तेव्हा व्हिडिओ काढावा म्हणून म्हणलं थोडंसं रोप येऊन द्यावं थोडंसं, म्हणजे तुम्हाला दाखवायला पण येईन कसं आलं आहे काय, किती पातळ दाट काय सगळं, म्हणून म्हणलं मग नंतर काढावा, त्याच्यासाठी नाही काढला ना. आज कांद्याची लागण होती म्हणलं हिथला काढावा आज मग. तर कसं वाटतंय वातावरण, कशी झाली आमची कांद्याची लागण नक्की सांगा.
आणि आम्ही कसं कोरडीला लावले, असं पाण्यात नाही लावलं, कोरडीला खुरप्याने रेगा घेऊन लावलेलं आहे. तर तुमची लागण कशी केली तुम्ही, रेगा घेऊन केली का पाण्यात केली ते पण सांगा. आता आमची तर अशी केली आहे, कारण दरवर्षी आमच्यात अशीच लागण असते, आम्ही कधी पाण्यात नाही करत. आणि येतो चांगला, थोडंसं दाट पातळ थोडंसं एवढं तेवढं होतंच, पण येतंय चांगला. दिवसभर आप्पांनी आत्यांनी रोप उपटलं आणि आम्ही बायकांनी लावून घेतले. आणि हे दोघं तर आज कामावरती गेलेले, ती तर काय अजून आलेच नाही. तर म्हणले होते आम्ही दोन तीन वाजता तर येऊ, पण त्यांचं दा दुसरं काम असल्यामुळे ते काय आले नाहीत. तर म्हणून म्हणलं आपलं दाखवावं, एक तर होईना मला येणं रानात, रानातलं कामच नव्हतं एवढे दिवस. आणि आता इकडं दहा बारा सारं राहिलेत आणि इकडं दहा पंधरा झाले, दहा झाले तर भिजाय हे करायचं लावायचं. हे बघा कसलं झुळझुळ पाणी चाललंय, किती छान वाटते. थंबनेलला एक फोटो पण काढून घेतला आणि कसं एकदम भारी वातावरण झालं आणि फोटो पण लय भारी निघते. तर इकडे बघा नारळाची झाडं, हे किती छान दिसते वातावरण, वाटते का नाही भारी? दिसत नसन अशी जवळ. हे बघा अशी कांद्याची लागण झालेली आहे आमची. अशी रोप थोडंसं बरं होतं आणि जरा किचकट रोप राहिले, ते आता उद्याच्या ह्याच्यात जाईल, उद्या त्याची लागण करायला येईल. हे बघा असं रोप होतं, हे बघा लावताना फोटो काय काढायला झाला नाही, लावताना व्हिडिओ पण नाही काढायला झाला, आता बायका होत्या ना त्याच्यामुळं नाही झालं. आणि हे मग आम्ही कांद्याचं रोप आप्पांनी काढून कापून दिलं होतं, आम्ही फक्त लावून घेतले. आणि त्याच्यावरच्या ज- हे असतं ना झावळ्या का काय म्हणतात त्याला, जावळ, त्याची भाजी पण खूप छान लागते, पाताची भाजी लय भारी लागते. मी आता आज नेणार आहे पाताची भाजी करायला. आता बायकांनी पण चालवलं असेल बरं का पाताची भाजी करायला पात, म्हणलं आपण पण न्यावं थोडीशी, छान लागते भाजी आमच्या आत्यांना आम्हाला पण सगळ्यांनाच खूप आवडते. आणि मग हे वरचं राहिलेलं आता नीट करायचं आणि मग त्याची भाजी बनवायची, मग भारी लागते. का हो? <laughs> चाललंय कांद्याची लागण दारा दाखवली हो. <laughs> रोप थोडंसं किचकटच राहिले, बाकीचं होतं ते चांगलं होतं ना, त्याच्यामुळं बघतात हसले ते, त्याच्यामुळे त्यांना पण बोलले. तर चला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमची रोपाची लागण पण कशी झाली ते पण सांगा. मी तुम्हाला फोटो पण टाकते थंबनेलवरती, फोटो टाक टाकते, कशी वाटली ती सांगा. असं पण करते का. आणि इथं पाणी पण किती भारी चाललंय बघा, कसं काय उपळा चाललाय. काय काय लोकांना तर किती किती दिवस असला उपळा सुद्धा बघायला मिळत नसेल, आमचं भाग्य आम्हाला दररोज बघा बघायला भेटतंय. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो हो. आणि रानातलं वातावरण पण कसं वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, शुभ संध्याकाळ सर्वांना. खात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.